माऊली रामकृष्ण हरी. समाजामध्ये वावरत असताना तुमची माझी भावना अशी आहे की एखादा माणूस श्रीमंत आहे आणि एखाद्या माणसाकडं श्रीमंत असला, हो पैसे असले भरपूर, त्याच्याकडं एवढा पैसा, गडगंज श्रीमंती आहे, शेतीवाडी आहे, अजून म्हटलं तर त्याच्याकडं जर बाकीच्या गोष्टी असल्या की आपण त्याला म्हणतो काय धन्य माणूस आहे. पण साधू संत याला धन्यता मानत नाहीत, लक्षात घ्या. आमचे नाथबाबा सांगतात, धन्य तो आहे की ज्यांनी परमात्म्याला जाणलेलं आहे, ओळखलं आहे. ओळखीला हरी धन्य तो संसारी आणि मोक्ष त्याच्या घरी सिद्धीसहित. ज्यानं भगवंताला ओळखलंय तो धन्य आहे. बंगला बांधणाऱ्याला धन्यता संतांनी दिलेली नाही, त्याच्याकडं नोकर चाकर आहेत त्याला धन्यता दिलेली नाही, किंवा संतांनी अनेक त्याच्याकडं सुखाची साधनं आहेत म्हणून धन्यता दिलेली नाही, लक्षात घ्या. कारण समाजाला सध्या खोट्या गोष्टीची गरज आहे आणि फक्त खोट्या गोष्टीच्या आशेवरती समाजातला प्रत्येक माणूस जीवन जगतोय. माणसाला खरं कुठं आवडते हो? सगळं खोटं खोटं, आणि ते खोटंसुद्धा चांगलं असलं तर ते कानालासुद्धा श्रवणीय वाटतं. एक गाणं आलं होतं पूर्वी, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आणि त्या गाण्याचं बोल होता, चंदनाच्या पाटावरी सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला भरवीन. हे खरं आहे का खोटं आहे समाजामध्ये? हे खोटं आहे. कारण तुम्ही चंदनाचा पाट आणू शकताल, पण सोन्याचं ताट कुठून आणणार? भले तुम्ही पैसेवान आहात, श्रीमंत आहात, तरीसुद्धा तुम्ही जर समजा चंदनाचा पाटही आणला, सोन्याचं ताटही आणलं, पण मोत्याचा घास कसा खाणार? पण माणसाला त्या गोष्टी कानाला श्रवणीय वाटतात, लक्षात घ्या. जर दुसरी बाजू आपण बघितली खरी, तर ते आम्हाला कानाला रुचकर वाटत नाही. आता बघा, आपण ग्रामीण भागामध्ये आपण कसं म्हणायला पाहिजे, जर आमच्याकडं ग्रामीण भाषेमध्ये कसं म्हटलं जातं आहे बघा, की बाबळीच्या पाटावर जर्मनच्या ताटलीमध्ये पिटल्याचा घास तुला भरवी नाही. ऐकायला कसं वाटतंय बघा, पण समाजात तसं नाही आहे. जेवढं खोटं आहे तेवढं अधिक चांगलं वाटतंय, लक्षात घ्या. आणि म्हणून सावध झालं पाहिजे. साधू संतांनी ज्या मार्गाने समाजाला दिशा देण्याचं काम केलं, त्या समाजाच्या ह्या मार्गावरती आम्हाला चालण्याची सद्बुद्धी किंवा सद्विवेक जागृत झाला पाहिजे. आणि म्हणून संत महात्मा म्हणतात की ओळखीला हरिधन्य तो संसार आणि मोक्ष त्याच्या घरी सिद्धीसहित.